राज्यातील महायुतीच्या सर्व नेत्यांचे आभार व्यक्त करतो. मतदारसंघातल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सांगून महिलांच्या योजना घरोघरी जाऊन शिबिर घेणार, तसेच जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. महाराष्ट्रातल्या माता भगिनी या नंतरच्या कालखंडात चांगलं शिक्षण घेऊन भविष्यात यश मिळवतील. या सर्व योजनांचा महिलांनी लाभ घ्यावा.
मी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचं मंत्रिमंडळ या सर्वांचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रात त्यांनी चालू केली. दरमहा महिलांना आपल्या संसार साठी म्हणून दीड हजार रुपये देण्याचं या सरकारचं धोरण आहे. मी त्याचं स्वागत करतो आणि त्या अनुषंगानं मी माझ्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या उमरगा आणि लोहारा तालुक्यात आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माझे राजकीय गुरु रवींद्रजी गायकवाड असतील, त्याचबरोबर माझे जिल्हा प्रमुख, दोन तालुका प्रमुख व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून, युवा नेते किरणजी गायकवाड यांच्या माध्यमातून आम्ही गावोगावी जाऊन याचे शिबिरं घेऊन ते फॉर्म भरतोय आणि लोकांना जागृत करून जास्तीत जास्त महिलांना त्याचा लाभ मिळावा अशा पद्धतीने आमचा सर्व शिवसैनिक माध्यमाचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी या मंत्रिमंडळाने दुसरी एक योजना महत्त्वाची केली, ती म्हणजे महिलांसाठी, मुलींसाठी शिक्षण मोफत केलं आणि ते त्या माध्यमातून ज्यांना आर्थिक सुबत्ता नाही आणि शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ होती त्या आमच्या माझ्या माता भगिनींना, त्या माझ्या भगिनी यानंतरच्या कालखंडात चांगलं शिक्षण घेऊन भविष्यकाळात त्यांच्या उपजीविकेसाठी म्हणून वेगवेगळ्या स्तरावरच्या नोकऱ्या संपादित करतील. इंजिनिअरिंग, मेडिकल सारख्या सुद्धा विद्यार्थ्यांना ती सवलत दिलेली आहे. त्यामुळं निश्चितच भविष्यकाळात महिला अग्रेसर असतील असं माझं स्वतःचं मत आहे आणि या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा ही एक या माध्यमातून विनंती करतो. तद्वतच महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दुसरी एक योजना की महिलांसाठी दोन सिलेंडर, तीन सिलेंडर वर्षाकाठी मोफत देऊ केलेले आहेत. त्याचाही निश्चितपणानं सगळ्या भगिनींना लाभ होईल. त्याही योजनेचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा अशीच आपल्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्रातील महिला भगिनींना विनंती करतो. धन्यवाद.